मित्रांनो, आज मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे तो असा एक चमत्कारी मंत्र आहे जो ऐकताच तुमच्या आयुष्यामधली सगळी संकटं, सगळ्या प्रकारचं दुःख, सगळ्या प्रकारच्या अडचणी आणि कितीही मोठ्या समस्या असू द्या, या सगळ्या गोष्टी हवेमध्ये विरघळून जातील. कोल्हापूरच्या डोंगरावर विराजमान असलेल्या श्री ज्योतिबा देवाचा हा महामंत्र आहे. हा महामंत्र, हा तेजस्वी मंत्र, हा दिव्य मंत्र तुमच्या जीवनामध्ये सुख आणेल, समृद्धी आणेल, संपत्ती आणेल आणि ऐश्वर्याचा पाऊस पाडेल, हे मात्र नक्की. मित्रांनो, हा मंत्र आहे ज्योतिबा देवाचा. हा नुसता मंत्र नाही, तर हा मंत्र म्हणजे ज्योतिबा देवाचा जप आहे. कोल्हापूरचा हा राजा शिवशक्तीचं मूर्तिमंत स्वरूप आहे. हा मंत्र जपला की तुमच्या घरात पैशाची कधी कमतरता भासणार नाही, कधीच पैसा कमी पडणार नाही. नोकरीत यश मिळेल, व्यवसायामध्ये वृद्धी राहील आणि कुटुंबामध्ये नेहमीसाठी सुख, शांती, समृद्धी येईल. ज्योतिबाच्या कृपेने तुमच्या आयुष्यामधील प्रत्येक अडथळा दूर होईल. हा मंत्र म्हणजे तुमच्या सर्व समस्यांचा एकमेव उपाय आहे, हे लक्षात ठेवा. विश्वास ठेवा, ज्योतिबा तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. मित्रांनो, हा मंत्र फक्त शब्द नाही, हा आहे ज्योतिबाच्या आशीर्वादाचा महासागर. हा मंत्र जपताना तुम्हाला जाणवेल तुमच्या मनातली भीती, चिंता आणि नकारात्मकता कशी पळून जाते. हा मंत्र तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणेल, तुमच्या बँक खात्यात पैसा वाढेल, घरात ऐश्वर्य फुलेल आणि कुटुंबात प्रेमाचा झरा वाहेल. आजारी असाल तर आरोग्य मिळेल, कर्जात असाल तर कर्जमुक्तीतून बाहेर याल आणि प्रेमात असाल तर यश मिळेल. ज्योतिबा सगळं काही शक्य करतो बरं का. रोज सकाळी किंवा संध्याकाळी फक्त एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. नित्य नियमाने करा, विश्वास ठेवून करा, श्रद्धा ठेवून करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार कसा घडतो. मित्रांनो, तुम्ही अजून वाट कशाला बघता? हा मंत्र जपायला आजच सुरुवात करा आणि तुमच्या आयुष्यामधील सगळ्या अडचणींना म्हणा, जा जा, आता तुझी गरज नाही, ज्योतिबा तुमच्या पाठीशी आहे. हा मंत्र तुमच्या मोबाईलवर, गाडीत, ऑफिसात कुठेही जपा आणि हो, ज्योतिबाच्या मंदिरात जा, ज्योतिबाच्या दर्शनाला जा आणि त्या ठिकाणी हा जो मंत्र आहे हा मंत्र मनोभावे म्हणून बघा. तुम्हाला जाणवेल की ज्योतिबा तुमच्या सोबत आहेत. तुमच्या प्रत्येक पावलावर सुख, समृद्धी, पैसा, ऐश्वर सगळं तुमच्या दारात येईल. फक्त ज्योतिबा देवावर विश्वास ठेवा. मित्रांनो, आता आपण सगळे मिळून या मंत्राचा जप करूया. डोळे मिटा, मन शांत करा आणि ज्योतिबाच्या चरणी लीन व्हा. हा मंत्र तुमच्या हृदयात कशी शांती आणि ऊर्जा आणतो ते बघा. रोज हा मंत्र जपा आणि ज्योतिबाच्या कृपेनं तुमचं आयुष्य सुखमय करा. हा मंत्र नक्कीच तुमच्या आयुष्याचा कायापालट करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, मित्रपरिवाराला, कुटुंबाला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा मंत्र जपून काय अनुभव आला. ज्योतिबाच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर कायम राहो. जय ज्योतिबा.
ॐ श्री ज्योतिबा देवाय नमः. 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 ॐ श्री ज्योतिबा देवाय नमः.